श्लोक 38वा. धूमेनाव्रियते वह्निर् यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम. अर्थ, धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि गर्भाशयात वारेने गर्भ वेढलेला असतो, त्याप्रमाणे कामाने पुरुषाचे ज्ञान आवृत्त झालेले असते. विवरण. कामक्रोध हे ज्ञानाचे वैरी आहेत हे सांगताना भगवंतांनी खालीलप्रमाणे तीन उदाहरणे दिली आहेत. लोक पापाचरण का करतात ते भगवंत सांगत आहेत. मागील श्लोकात रजोगुणापासून निर्माण होणारा काम हा माणसाचा शत्रू आहे असे त्यांनी सांगितले. तसेच या अध्यायात हे कामक्रोध ज्ञानाला कसे झाकून टाकतात ते सांगत आहेत. आणि यासाठीच भगवंतांनी नित्य व्यवहारातील तीन उदाहरणे दिलेली आहेत. हे तीनही दृष्टांत चिंतनीय असेच आहेत. अग्नीचा परिणाम धूर निर्माण होणे, तसेच कित्येक वेळा ज्ञानी माणसाचे मनात कामक्रोध निर्माण होतात. काम म्हणजे उपभोगाची इच्छा. ही इच्छा नव्या इच्छांना, कल्पनांना जन्म देते. जसे सुरुवातीच्या काळात लोकांना मनोरंजनाचे साधन म्हणजे वाचन, श्रवण, भजन, कीर्तन, एकमेकाला भेटणे, गप्पा मारणे अशा प्रकारचे होते. आणि त्यानंतर मग गाणे, नाटक, नृत्य इत्यादी यांचा उदय झाला. मग चित्रपटांची निर्मिती झाली. लोक त्याच्याकडे चांगलेच आकर्षित झाले. त्याच्यानंतर दूरदर्शन आले. लोक घरात बसून करमणूक करून घेऊ लागले. याहीपेक्षा अनेक साधने मनोरंजनासाठी नित्यनवाने निर्माण होताना दिसतात. मनोरंजन ही एक गोष्ट आहे. याशिवाय आपले खाणे, कपडे, वाहने, नवनवीन पेय असे कामाची पूर्तता करण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाने नवीन नवीन भोगविलासाची साधने समाजात रूढ केली आणि त्याच्यात लोक रममाण व्हायला लागले. परिणामतः इंद्रिय सौख्याचे विषय वाढतच गेले आणि अजूनही ते वाढतच आहेत. जसा अग्निधुराने वेढलेला असतो तसे हे ज्ञान कामभावनेने वेढलेले आहे. दुसरं उदाहरण, आरशावर धूळ बसली की आपला चेहरा त्यात नीट दिसत नाही, तसेच ज्ञान कामभावनेने मलिन होते. वेदांताचे सांगणे असे आहे की तूच आत्मा आहेस, पण आपल्याला त्याचा अनुभव येत नाही, कारण आपले चित्त शुद्ध नसते. जसा आरसा स्वच्छ पुसला की आपले प्रतिबिंब त्यात नीटपणे स्पष्ट दिसते, त्याचप्रमाणे चित्त शुद्ध होताच आपले स्वरूप दर्शन होते.
पण आपले चित्त कामभावनेने मलिन झालेले आहे आणि त्याचमुळे आपल्याला आत्मदर्शन होत नाही. आता तिसरे उदाहरण पाहूया. ते त्यांनी वारेने जसा गर्भ वेढलेला असतो त्याप्रमाणे ज्ञान कामाने वेढलेले असते असे सांगितले आहे. म्हणजेच या कामातच ज्ञानरूप गर्भ वाढत असतो. योगी लोक काम जिंकण्यासाठी तप करतात, पण काय होतं, त्यांना जेव्हा रिद्धी सिद्धीचे रूपाने काम वेढतो, म्हणजे त्यांना अशा सिद्धी प्राप्त होतात, तेव्हा ते त्याचेच मागे लागतात. सिद्धी प्राप्त होणे आणि त्याचा वापर करणे हे सुद्धा एक कामाचेच वेगळे रूप आहे. काही लोक मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा प्रयत्न करतात, पण भगवंत सांगतात की ही सुद्धा एक इच्छाच आहे. 18व्या अध्यायात मोक्ष संन्यास सांगितला आहे. मोक्ष म्हणजेच ज्ञान आणि तेच परमेश्वर. परंतु ते ज्ञान परमेश्वर नसते, कारण तेथेही एक सुप्त इच्छा आहे मोक्ष मिळण्याची. आणि म्हणूनच कामनाविरहित स्थिती किंवा मनाची निर्वासन स्थिती म्हणजेच खरा मोक्ष आहे असे भगवंत सांगत आहेत. इथे आपण थांबूया.